भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी 2 दिवसापूर्वीच अहिल्यानगरमधील मिरावली बाबांचं दर्शन घेतलं होतं. आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज सकाळी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. अहिल्यानगर शहरातील साईदीप हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. कर्डिले हे नेहमीच जनसंपर्कात राहणारे आणि कार्यकर्त्यांशी जवळीक ठेवणारे नेते म्हणून ओळखले जात होते. नुकतीच त्यांनी परवा बुधवारी अहिल्यानगरमधील मिरवली पहाडावर जाऊन दर्शन घेतलं होतं. त्या भेटीतील त्यांचा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तो त्यांच्या शेवटच्या सार्वजनिक दर्शनाचा क्षण ठरत आहे. त्यांच्या निधनाची बातमी कळताच शिवाजीराव कर्डिले यांच्या कार्यक्षेत्रात हळहळ व्यक्त होतीये. राजकीय वर्तुळात आणि जनतेतही शोककळा पसरली आहे. अनेक पक्षांचे नेते, कार्यकर्ते आणि नागरिक साईदीप हॉस्पिटल व त्यांच्या निवासस्थानी श्रद्धांजली वाहण्यासाठी दाखल झाले. शिवाजीराव कर्डिले यांनी नगर जिल्ह्यात भाजप मजबूत करण्यासाठी मोठं योगदान दिलं होतं. त्यांनी 2 वेळा आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलं आणि राज्यमंत्रीपदही भूषवलं होतं. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि 4 मुली असा परिवार आहे. तर त्यांच्या निधनाने अहिल्यानगरच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली असल्याची भावना व्यक्त होतीये. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today 24, Ahilyanagar.